या आधीच्या व्हिडिओमध्ये प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आपण पोलीस भरती 2018 ते 2024 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नांचा सराव करत आहे आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यामध्ये आपण सर्व प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत. तर पहा, आज आपण काही प्रश्न पाहणार आहे. मुंबई पोलीस चालक 2023 मध्ये झालेल्या पेपरचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न, शिकाऊ ड्रायव्हिंग परवान्याची वैधता किती कालावधीसाठी असते? ऑप्शन आहे 6 महिने, 1 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6 महिने. शिकाऊ परवाना म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, LL learning licence. तर लर्निंग लायसन हे तुम्हाला मिळालेल्या तारखेपासून पुढील 6 महिने हे वैध असते. मित्रांनो, आपण फक्त प्रश्नपत्रिकाच नाही पाहणार आहे, सोबतच एका प्रश्नासोबत आपण 2 ते 5 प्रश्न कव्हर होतील असे पॉईंटसुद्धा पाहू. ठीक आहे, तर 6 महिने ते व्हॅलिड असते आणि तुम्ही लर्निंग लायसन जेव्हा तुम्हाला मिळते त्याच्या 30 दिवसानंतर कायमस्वरूपी ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज करू शकता. झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे? ऑप्शनमध्ये आहे मोटार वाहनाने या ठिकाणी थांबू नये. दुसरा ऑप्शन आहे प्राण्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा. तिसरा ऑप्शन आहे पादचाऱ्यांनी या ठिकाणी थांबू नये. आणि चौथे ऑप्शन आहे पादचाऱ्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, जे पायी चालणारे असतात त्यांना रस्ता क्रॉस करण्यासाठी झेब्रा क्रॉसिंग हे केलेली दिसते. आता झेब्रा क्रॉसिंग जे आहे, हे झेब्रा क्रॉसिंग कसे असते तुम्हाला माहीत असेल, एक ब्लॅक पट्टा असतो आणि एक व्हाईट पट्टा. आपल्या रस्त्यावर सहसा आपण व्हाईट पट्टे मारलेला दिसतो, कारण की ब्लॅक कलर हा रस्त्याचाच घेतलेला असतो. आणि याला झेब्रा क्रॉसिंगच का म्हणतात? रस्त्यावरचे जे हे काळे पांढरे पट्टे मारलेले असतात हे आफ्रिकेतील झेब्रा या प्राण्याच्या अंगावरील पट्ट्याप्रमाणेच दिसतात, म्हणून त्याला झेब्रा क्रॉसिंग असे म्हणतात. ठीक आहे, पहा पुढचा प्रश्न, मद्य म्हणजेच दारू प्राशन करून वाहन चालवणे कोणत्या कलमानुसार अपराध आहे? ऑप्शन आहे कलम 184, कलम 185, कलम 186, कलम 187. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कलम 185. तर विद्यार्थी मित्रांनो, motor vehicle act 1988, motor vehicle act 1988 नुसार कलम 188 यानुसार मद्यप्राशन करून वाहन चालवणे काय आहे? कायद्याने गुन्हा आहे. आणि असे आढळल्यास, जर पहिल्यांदा आढळल्यास तर त्या व्यक्तीला 10,000 रुपये हा दंड असतो किंवा 6 महिन्यापर्यंत कारावास असतो. ठीक आहे, जर पहिला दंड त्या व्यक्तीला मिळाला असेल तर त्यानंतर पुढील 3 वर्ष जर त्या व्यक्तीने असा गुन्हा पुन्हा केला तर त्या व्यक्तीला 15,000 रुपये दंड राहतो आणि 2 वर्षापर्यंत कारावास होऊ शकते. आणि तुम्ही हे सुद्धा पाहिले असेल की जेव्हा एखादी गाडी थांबवून वाहन चालकाला एक मशीन दिले जाते, त्यामध्ये त्याला फुकावे लागते, तर त्याला काय म्हणतात? तर ब्रीथलायझर टेस्ट, ब्रीथलायझर टेस्ट त्याला असे म्हणतात. आणि या ब्रीथलायझर टेस्टमध्ये जर 100 मिलीलिटर मागे 30 मिलीग्रॅम अल्कोहोल आढळल्यास त्या व्यक्तीवर दंड आकारला जाऊ शकते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, PUCCचा अर्थ काय? ऑप्शन आहे pollution under control car and carrier, दुसरा ऑप्शन आहे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट, तिसरा ऑप्शन आहे pollution under control certificate uncontrol certificate आणि चौथा ऑप्शन आहे पोल्युशन युनिव्हर्सिटी कॉलेज सर्टिफिकेट. तर तुमच्या सर्वांना याचं उत्तर माहीत असेल, पर्याय क्रमांक 2 पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. तर मित्रांनो, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट हे कशासाठी असते? तर हे प्रमाणपत्र तुमच्या वाहनातून बाहेर पडणाऱ्या धुराचे प्रमाण भारत सरकारच्या प्रदूषण नामांकन म्हणजेच पोल्युशन नॉर्म्स याच्या मर्यादित आहे किंवा नाही हे तुम्हाला या PUCC certificate मार्फत माहीत पडते. आणि तुम्हाला माहीत असेल, कोणीही व्यक्ती नवीन गाडी घेते त्यासाठी 1 वर्षाचं PUCC certificate हे मिळते आणि 1 वर्षानंतर दर 6 महिन्याला दर 6 महिन्यासाठी PUCC certificate काढावे लागते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्गिका कशासाठी वापरली जाते? तर पहा मित्रांनो, हे आपले समजा डिवायडर आहे, डिवायडर नंतर हा 1, 2 आणि 3 असे 3 मार्गिका आहेत एका रस्त्यावर. तर अशा वेळेस जे हे उजव्या साईडला आहे, हे कशासाठी वापरले जाते असा प्रश्न केला आहे. ऑप्शन आहे केवळ दुचाकी वाहनासाठी, दुसरे ऑप्शन आहे ओव्हरटेक करण्यासाठी, तिसरे ऑप्शन आहे केवळ जड वाहनांसाठी आणि चौथे ऑप्शन आहे यापैकी नाही. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 ओव्हरटेक करण्यासाठी. समजा इथे मध्यमार्गिकेमध्ये वाहन आहे आणि एक वाहन येत आहे ज्याचं स्पीड त्या वाहनापेक्षा जास्त आहे, तर हे वाहन काय करणार, हे वाहन या साईडला ओव्हरटेक करून पुन्हा मध्यमार्गिकेला येणार, कारण की मध्यमार्गिका असते ते सातत्याने वेगाने चालणारी. ठीक आहे, तर इथे स्टेडी स्पीड असतो आणि जो कोणीही ओव्हरटेक या मार्गिकेचा उपयोग करतो त्या व्यक्तीला पुन्हा मध्यमार्गिकेवर यावे लागते. आणि ही जी शेवटची आहे डावी मार्गिका, ही स्लो स्पीडसाठी आहे, स्लो स्पीडसाठी आहे, कमी स्पीडमध्ये प्रवास करणाऱ्या वाहनांसाठी आहे किंवा एखाद्या व्यक्तीला बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी सुद्धा हे मार्गिका वापरली जाते. पुढचा प्रश्न पाहू. पहा, BS4 BS6 ही मानके कशाच्या संदर्भात वापरली जातात? ऑप्शन आहे वाहनातून निघणारे उत्सर्जन, दुसरा ऑप्शन आहे वाहनांचा रजिस्ट्रेशन नंबर, तिसरे ऑप्शन आहे वाहनांचा बांधा आणि शक्ती, चौथे ऑप्शन आहे वाहनांचा वेग. तर विद्यार्थी मित्रांनो, BS4 आणि BS6 याचे मानके हे पर्याय क्रमांक 1 वाहनातून निघणारे उत्सर्जन याकरता वापरले जाते. तुम्हाला माहित असेल BSचा अर्थ काय होतो, तर भारत स्टेज, भारत स्टेज याचा असा अर्थ होतो. आणि Bharat stage emission standards, emission EMISSION, emission standards नुसार वाहनांचे जे प्रदूषण असते ते निश्चित केले जाते आणि त्यांना नियंत्रण ठेवले जाते. आधी तुम्हाला माहित आहे की BS4च्या गाड्या होत्या, आता BS6च्या गाड्या निघत आहेत. BS6चे जे नियम आहेत ते BS4पेक्षा आणखी स्ट्रॉंग करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. पहा, LMVचा संपूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे लार्ज मोटर व्हेकल, दुसरा ऑप्शन आहे लॉंग मोटर व्हेकल, तिसरा ऑप्शन आहे लाईट मोटर व्हेकल, चौथे ऑप्शन आहे लिमिटेड मोटो व्हेकल. तर पर्याय क्रमांक 3 लाईट मोटर व्हेकल या LMVचा अर्थ असा होतो. आता LMVमध्ये कोणते कोणते वाहने येतात, तर खाजगी वाहने, ठीक आहे, जसे ज्यामध्ये कार आले, कार्स, नंतर जीप्स असतात, जीप्स, नंतर टॅक्सी आणि नंतर व्हॅन्स, या प्रकारचे वाहने यामध्ये असतात. तसे माल वाहतूक जर पाहिले तर माल वाहतुकीमध्ये 75,000 किलो वजनामध्ये LMVचे लायसन वापरले जाते. आणि LMV नंतर कोणते वाहन असते, तर HMV म्हणजेच हेवी मोटर व्हेकल. पुढचा प्रश्न पाहू. पहा, अवैध प्रवासी वाहतुकीसाठी कोणत्या कलमानुसार कारवाई होते? तर ऑप्शन आहे कलम 65 किंवा 100 आणि 192, कलम 66 आणि 192, कलम 184 आणि 188, यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मोटर व्हेकल 1988च्या ॲक्टनुसार, मोटर व्हेकल ॲक्ट 1988नुसार पर्याय क्रमांक 2 66 आणि 192 यानुसार अवैध प्रवासी वाहतुकीसाठी कारवाई होते. तर यामध्ये पहा, कलम 66 मध्ये सरळ सांगितलेले आहे की कोणताही मालक वैध परमिट, व्हॅलिड परमिट शिवाय सार्वजनिक ठिकाणी प्रवासी किंवा माल वाहतूक करण्यासाठी कोणतीही मोटर वाहन वापरू शकत नाही. 66 नुसार जर त्या व्यक्तीकडे व्हॅलिड परमिट नसेल तर तो व्यक्ती वाहन सार्वजनिक ठिकाणी प्रवासी वाहनासाठी वापरू शकत नाही. आणि कलम 192 नुसार, कलम 192 नुसार, कलम 192 ए मध्ये लिहिले आहे की जो कोणी कलम 66 चे उल्लंघन करेल त्याला दंड आकारला जाईल. कलम 66 ज्याने उल्लंघन केले त्याला कलम 192 ए नुसार दंड आकारण्यात येणार आणि तो सुद्धा पहिला दंड असेल तर 10,000 पर्यंत असतो, आणि 6 महिने कारावास आणि पुन्हा गुन्हा केल्यास पुन्हा 10,000 रुपये दंड आणि 1 वर्षाचा कारावास हा होऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, तुम्ही इलेक्ट्रिक वाहन कसे ओळखाल? सर्वांना माहिती आहे उत्तर पर्याय क्रमांक 3, वाहनांची नंबर प्लेट पाहून. का तर वाहनांची नंबर प्लेट कोणत्या कलरची असते? तर ग्रीन कलरची. जर वाहनाची नंबर प्लेट ग्रीन कलरमध्ये असेल, हिरव्या रंगामध्ये असेल तर ते व्हेकल काय असते? इलेक्ट्रिक म्हणजेच EV electric vehicle असते. जसे की चार्जिंग पोर्ट झाले, नंतर एक्झॉस्ट पाईप झालं म्हणजे याला आपण सायलेन्सर म्हणतो, नंतर आवाज झाला गाडीचा, गाडीचा आवाज सुद्धा येत नाही, तर या प्रकारे सुद्धा आपण ओळखू शकतो. ऑप्शनमध्ये दिलेलं आहे की वाहनांची नंबर प्लेट पाहून आपण ओळखू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, हेल्मेट वापरण्याबाबत कोणत्या कलमात उल्लेख आहे? ऑप्शन आहे 130, 129, 133, 141. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कलम 129. तर मित्रांनो कलम 129 नुसार 4 वर्ष वय पेक्षा जास्त असलेल्या प्रत्येक व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी दुचाकी चालवताना किंवा त्यावर प्रवास करताना केंद्र सरकारने निर्धारित केलेले ISI प्रमाणित संरक्षण हेल्मेट हे परिधान करणे बंधनकारक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे. आणि यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, कलम 194 डी नुसार, कलम 194 डी नुसार जर कोणी व्यक्तीने कलम 129 चे उल्लंघन केले तर त्या व्यक्तीला हेल्मेट न घातल्यास 1000 रुपयापर्यंत दंड आकारला जातो आणि अतिरिक्त जर शिक्षा असेल तर त्या गुन्ह्यासाठी 3 महिन्यापर्यंत त्या व्यक्तीचे ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा निलंबित करण्यात येते. हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे. तर तुम्ही कलम 129 लक्षात ठेवायची, हेल्मेट वापरण्याकरिता बंधनकारक, आणि कलम 194 डी हेल्मेट न वापरल्यास त्यावर दंड करण्यात येतो. पुढचा प्रश्न, ब्लॅक स्पॉट हा तुमच्यासाठी ठेवतो मित्रांनो. ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे रस्त्यावरील वारंवार अपघात होण्याचे ठिकाण, वारंवार विद्युत प्रवाह बंद होण्याचे ठिकाण, चालकाला थांबवून लूट होण्याची शक्यता, यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर नक्की सांगायचं आहे. आता काही आपण मराठी व्याकरणावर प्रश्न पाहू. पहा, या आधीच्या व्हिडिओमध्ये विचारला जाता की बोकड या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्यास सांगितले होते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, शेळी. बोकड हा पुल्लिंगी शब्द आहे आणि त्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप होते शेळी. पुढचा प्रश्न, मुले शाळेत गेली आहेत, मुले शाळेत गेली आहेत या वाक्यातील काळ ओळखा. ऑप्शन आहे पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती वर्तमानकाळ. तर उत्तर आहे मित्रांनो पूर्ण वर्तमानकाळ. आता या वाक्यामध्ये पहा, मुले शाळेत गेली आहे म्हणजेच काय झालंय, इथे गेली शब्द वापरलेला आहे, जो शब्द क्रिया पूर्ण झाली असे दर्शवितो, आणि आहेत, आहेत हा शब्द वाक्यामध्ये सहाय्यक क्रियापदाचे काम करत आहे. म्हणजेच काय, या वाक्याच्या काळाची रचना भूतकाळवाचक आणि सोबतच वर्तमान काळाचा सहाय्यकारी क्रियापद जसे आहे, आहोत, आहेस, आहेत असे असेल तर तो काळ होतो वर्तमान, पूर्ण वर्तमान काळ. पुढचा प्रश्न, साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द ओळखायचा आहे काय आहे? ऑप्शन आहे विशेषण, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, क्रियापद. तर पहा, साखर देताना सुभाष हसला, देताना हा शब्द अपूर्ण क्रियावाचक धातुसदिश आहे. म्हणजेच कसा, इथे दे या शब्दामध्ये धातू आहे आणि ताना या प्रत्ययामुळे क्रिया अपुरी अपूर्ण राहते. तर या वाक्यामध्ये साखर देताना दोन क्रिया एकाच वेळी सुरू आहेत. म्हणजे सुभाष कधी हसला, जर प्रश्न केला सुभाष कधी हसला तर साखर देताना, म्हणजेच या वाक्यामध्ये ही क्रिया सुभाष हसला या क्रियेचा वेळ दाखवत आहे. क्रियापदाबद्दल तो अधिक माहिती सांगत आहे, म्हणून त्या वाक्याला आपण क्रिया विशेषण असे म्हणू. बेजबाबदार हा शब्द कोणत्या शब्दाच्या जातीचा आहे? ऑप्शन आहे नाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण. तर उत्तर आहे मित्रांनो विशेषण. कोणत्याही व्यक्तीच्या नामाच्या किंवा सर्वनामाच्या आधी आपण बेजबाबदार हा शब्द वापरून त्या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगतो. जसे बेजबाबदार माणूस आपण जर म्हटले तर माणूस कसा आहे तर बेजबाबदार. तर या नामाबद्दल बेजबाबदार शब्दाने काय सांगितले अधिकची माहिती, तर त्याला आपण विशेषण असे म्हणतो. पुढचा प्रश्न पहा, सदाचार. सदाचार या शब्दाची संधी फोड करा. ऑप्शन आहे सत अधिक आचार, दुसरा ऑप्शन आहे सदाचार, सदा अधिक आचार, तिसरा ऑप्शन आहे सद अधिक आचार, चौथे ऑप्शन आहे सदा अधिक आचार. तर पर्याय क्रमांक 1 सत अधिक आचार या प्रश्नाचं उत्तर आहे. आता या प्रश्नामध्ये संधी विचारलेली आहे. आता इथे संधी जो आहे ती संधी कोणती आहे तर व्यंजन संधी. ते कशी होणार तर पहिल्या शब्दातील शेवटचा शब्द हा त किंवा द असल्यास त्या पुढील येणारा अक्षर कोणतेही स्वर असल्यास त्या त किंवा द चा काय होतो तर द होतो आणि शब्दाची संधी होते. म्हणून येथे सत अधिक त पुढे आलेला आहे आ स्वर, तर त चा काय होणार द आणि शब्द होणार सदाचार. पुढीलपैकी योग्य शब्द कोणता? प्रथितयश, दुसरा ऑप्शन आहे प्रथितयश, तिसरा ऑप्शन आहे प्रथितयश आणि चौथे ऑप्शन आहे प्रथितयश. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रथितयश. तर हा शब्द लक्षात कसा ठेवायचा तर पहा, प्रथित लिहिलाय, प्रथित, प्रथित म्हणजे काय तर प्रसिद्ध, प्रथित म्हणजे काय प्रसिद्ध, ठीक आहे. आणि यश यश म्हणजे तुम्हाला माहीत आहे, यश म्हणजेच यशस्वी. ठीक आहे, तर प्रसिद्ध झालेली व्यक्ती किंवा यशस्वी त्याला प्रथित यश असे आपण म्हणतो. पुढचा प्रश्न, आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहित असेल, आंधळे दळते नि कुत्रे रिकामी जागा खाते या म्हणीत योग्य शब्द भरा. सर्वांना माहित आहे पर्याय क्रमांक 3 पीठ. आंधळे दळते नि कुत्रे पीठ खाते या म्हणीचा अर्थ काय होणार? तर याचा अर्थ असा होतो की जेव्हा एखादी व्यक्ती अव्यवस्थितपणे, निष्काळजीपणे, लक्ष न देता कार्य करते तेव्हा त्या श्रमाचा किंवा मेहनतीचा फायदा अयोग्य लोक किंवा दुसरेच कोणतरी घेतात. केलेल्या कामाचा किंवा मेहनतीचा लाभ त्या व्यक्तीला मिळत नाही. म्हणून इथे लिहिलं आहे की आंधळे दळते नि कुत्रे पीठ खाते. आणि येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण याच प्रकारे प्रश्न कव्हर करू, जिथे एका प्रश्नासोबत तुमचे 2 ते 5 प्रश्न कव्हर होतील. आणि तुम्हाला जरी काही जरी आणि तुम्हाला कोणत्या जरी प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.